नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये दिवसेंदिवस दबाव आणखीच वाढत आपल्याला जाताना बघायला मिळत आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे तूर बाजारभाव काल देखील काही प्रमाणात थोडेसे दबावातच होते. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी तूर आवक आलेली होती 800 क्विंटलची. कमीत कमी दर 5850 रुपये, सर्वसाधारण दर होते 6088 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6370 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. 1200 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5913 रुपये, सर्वसाधारण दर 6044 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6190 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा. तूर लाल 800 क्विंटलची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर 5670 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6175 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 12 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली. तूर गज्जर 20 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5550, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना. तूर पांढरी 232 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर. तूर लाल 301 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6450, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6620 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. 230 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5990 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6160 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. तूर लाल 269 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6365 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम. तूर लाल 60 क्विंटलची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर 5501 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6150. त्यानंतर यवतमाळ. तूर लाल 11 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5955 रुपये, सर्वसाधारण दर 5965 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी 109 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6080, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव. 40 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5880 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदेड. 30 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5685 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5715, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. या ठिकाणी आवक आलेली होती 55 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर या ठिकाणचे होते 5850 रुपये, सर्वसाधारण दर होते 6050 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6175 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजार भाव जर बघता राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजार भावामध्ये दिवसेंदिवस दबाव आणखीच वाढत जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. मागच्या 4 ते 5 दिवसांमध्ये राज्यातील तूर बाजार भाव जवळपास 400 ते 450 रुपये प्रति क्विंटल मागे घटलेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.